लोक रास्ते में काटे गर बिछाते है या. भास्कर शेठ आहे, त्यांनी अशा अनेक काट्यांवर मात करून यशाजवळ पोहोचलेले आहेत ते. लोक रास्ते में काटे गर बिछाते है या, फुलही उधळेल कोणी तू चालण्यास सुरुवात कर. काट्यांबरोबर फुल उधळणारा कुठेतरी रस्त्यावर उभा आहेच. आणि हे कोण लिहितोय पोरगा? ज्याला दहावीतून शाळा सोडावी लागली, शेतमजुराच्या घरातला पोरगा, जो ठाण्याला हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतो, तो पोरगा लिहितो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक आपल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मराठी भाषेचा आता काय होणार अशा परिसंवादामध्ये ज्यांची पोरं अमेरिकेत जाऊन बसली ते भाषणं करतात, त्यांना सोडूनही गावागावातली पोरं शोधली पाहिजे. मराठी भाषेला काही धोका नाही, ती उत्तम अवस्थेमध्ये. दिलीपला मी विनंती करतो की कृपया त्यांनी पुढची गझल त्यांची ऐकावी.
खरं म्हणजे मला आता पश्चाताप होतो की मी दोन्ही राजकीय गझला मगाशीच ऐकवल्या, एखादी मी राखून ठेवायला पाहिजे होती, पण असो. आता उल्लेख केला तुम्ही, सिंधुदुर्गमध्ये होतो काही काळ ॲडिशनल कलेक्टर, तर एक मधुसूदन नारिवडेकर तो मगाशी उल्लेख केला, तिथे आमचा तो कवी आहे, त्याची एक फार छान गझल आहे, ती मी फक्त दोन ओळी आपल्याला काय ऐकवतो तेही सांगतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आहे बरं का, दुर्गम भागातला. तर त्याला सवय झालेली की प्रत्येक गोष्टीला हरकत नाही असं तो म्हणतो. म्हणजे गावामध्ये एस टी आली नाही एखाद दिवस तरी हरकत नाही, पाणी आलं नाही तरी हरकत नाही, पावसामुळे घराबाहेर पडता आलं नाही तरी हरकत नाही, इतका तो समंजस झालेला आहे. आयुष्याबद्दल तो अत्यंत समजूतदारपणाने बोलतो. मी त्या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे माझ्यामध्ये थोडासा तो समजूतदारपणा आला बरं का दत्ता. आणि माझ्या आयुष्याबद्दलचं तत्वज्ञान असं कसं झालंय बघा, थोडंसं एक समजूतदार गझल आणि थोडा मूड बदलावून फार गंभीर चर्चा सुरू आहे की कुठे म्हणालो प्रशांत, कुठे म्हणालो परी मिळावी, कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जराशी बरी मिळावी. किती समजूतदार आहे मी पहा की कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जराशी बरी मिळावी, आणि नको चिकन आणि पापलेट पण किमान अंडा करी मिळावी. कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जराशी बरी मिळावी. आणि आता मात्र थोडं <laughs> वेगळ्या गझलकडे येतो. ही गझल सुद्धा सीडी मध्ये आहे, वैशाली सामंत यांच्या आवाजामध्ये, आणि वेगळी गझल आहे की जीवनाशी. हा नेहमी म्हणतो की तू कसं काय काम करतो इतक्या ठिकाणी आणि मग लिहितो, तर कसं आहे पहा हे की जीवनाशी हे किती जमवून घ्यावे लागले, जीवनाशी हे किती जमवून घ्यावे लागले, खुंदका दाटून येता मज हसावे लागले. जीवनाशी हे किती जमवून घ्यावे लागले, खुंदका दाटून येता मज हसावे लागले, आणि ना इलाजानेच तू म्हटलेस नाते संपवू, ना इलाजानेच तू म्हटलेस नाते संपवू, ना इलाजाने मलाही हो म्हणावे लागले. ना इलाजानेच तू म्हटलेस नाते संपवू, ना इलाजाने मलाही हो म्हणावे लागले. आणि पावसाळ्यासारखा तो वागला माझ्या सवे, पावसाळ्यासारखा तो वागला माझ्या सवे, लहर त्याची लागल्यावर मज भिजावे लागले, लहर त्याची लागल्यावर मज भिजावे लागले. आणि जिंदगीच्या मैफलीचे हे असे झाले कसे? सगळ्यांनाच बऱ्याच वेळा हा प्रश्न पडतो, म्हणजे उतारवयात तर पडतोच की जिंदगीच्या मैफलीचे हे असे झाले कसे, काय मी गाणार होतो काय गावे लागले. जिंदगीच्या मैफलीचे हे असे झाले कसे, काय मी गाणार होतो काय गावे लागले. आणि हे मला नडले असे माझे कलंदर वागणे, हे मला नडले असे माझे कलंदर वागणे, उमलण्याच्या ऐनवेळी मज मिटावे लागले. जीवनाशी हे किती जमवून घ्यावे लागले, खुंदका दाटून येता मज हसावे लागले. आणि निरोपाची जी गझल आहे त्याच्यामध्ये दोन तीन शेर फक्त ऐकवतो. बऱ्याचदा ही गझल भीमराव पांचाळे त्यांच्या कार्यक्रमामध्ये शेवटची गझल म्हणून ऐकवतात, मलाही ती आवडते. ते दोन तीन शेर ऐकवतो आणि मी थांबतो. की अलविदा म्हणण्यास मी वळणार नाही, अलविदा म्हणण्यास मी वळणार नाही, दुःख शब्दानी असे कळणार नाही. आणि जी तुला समजूनही कळलीच नाही, जी तुला समजूनही कळलीच नाही, ती कहाणी मी पुन्हा दळणार नाही. आणि शेर शेवटचा यातला ऐकवतो, दोन शेर साहेब तुमच्यासाठी खास आहे की हारणे माझ्या जरी नशिबात आहे, पुढचं तुमच्यासाठी साहेब <laughs> असं आहे हे नाही की हारणे माझ्या जरी नशिबात आहे, मी रणांगण सोडून पळणार नाही. हारणे माझ्या जरी नशिबात आहे, मी रणांगण सोडून पळणार नाही. आणि ये चितेवर चुंबने ठेवून जातो. हा एक वेगळा शेर आहे की ये चितेवर चुंबने ठेवून जा तू, प्रेत हे माझे तसे जळणार नाही. अलविदा म्हणण्यास मी वळणार नाही, दुःख शब्दानी असे कळणार नाही.
मी ज्या दीपक अंगेवरचा उल्लेख केला त्याचा अजून एक शेर जो मला मगाशी सांगायला पाहिजे होता, तो मला पुन्हा आठवतो. मी सांगितलं त्याचं आयुष्य काय, कुठे तो जगतोय, आणि त्यावेळेला तो माणूस म्हणतो, लाख दुःखे भोवताली, लाख दुःखे भोवताली, दुःख आपुले मग बघू. अनेकदा तुम्ही अनेक मंडळींना भेटलात की साधारणतः माझं सगळं उत्तम चाललंय आणि ते काहीच चिंता नाही, असं कुठल्याही अवस्थेतला माणूस साधारणपणे म्हणत नाही. जे झालेलं नाही, जे घडलेलं नाही, जे अजून व्हायला पाहिजे आहे त्याची यादी मात्र आपल्या पुढे सतत असते. आणि हा मुलगा काय लिहितो बघा, लाख दुःख.